नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. मित्रांनो, जर तुम्हाला कुठलीही शंका असो, जर तुम्हाला काही विचारायचं असेल, जसं की लक्ष्मी बांधण विषय असो, चेड्यान गोट्यांविषय असो, वशीकरणाविषय असो, गेरमाळ विषय असो, गुरूंविषय असो, कुठलीही साधनेविषय असो, जर तुम्हाला विचारायचं असेल, जर तुमच्या मागं आडा पिडा साडेसाती वशीकरण स्तंभन भानामती काय लावलेले असेल, जर तुम्हाला जाणून घ्यायचे असेल किंवा जर तुम्हाला कौल लावून बघायचा असेल किंवा प्रसाद लावून जर बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काय आटी दिलेल्या आहेत ते आटी वाचून मला कॉल करा, अन्यथा नसला केला तरी चालेल. मित्रांनो, प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, अशा गुपित माहिती देण्याचं काम हे शोध अस्तित्वाचं हे चॅनल करत असतं. चेडा गोटा असो, वच्ची देवींचे सेवक असो, गुपित देवींची जी काय माहिती आहे हे सांगण्याचं काम फक्त हे शोध अस्तित्वाचं ह्या चॅनलनं केलं आहे, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, आजचा टॉपिक तुम्हाला कळला असेल. काय लोक म्हणतात, मी असं पण ऐकलं मित्रांनो, काय लोक म्हणतात अंगात येणे एक प्रकारचा ढोंग आहे, काय तर मनोरोगन आहे, हे आहे ते आहे, असं म्हणून म्हणून काय पण आपल्या हिंदू धर्माला नावं ठेवतात, अंगात येणाऱ्या माणसांना नावं ठेवतात. अहो, आपलेच हिंदू, आपलेच काही भजन करणारे, कीर्तन करणारे मित्रांनो, पूर्वीच्या संतांनी कधीही अंगात येणं या बाबतीत नावं कधी ठेवलेले नाही आहेत. कारण मी अशी एक माहिती तुम्हाला दुसऱ्या टॉपिकवर दिलेली आहे मित्रांनो, तुम्ही ते माझी माहिती बघू शकता. मित्रांनो, सांगायला गेलं की हे भजन कीर्तन करणारे लोक मित्रांनो, हे आपल्या संत ज्ञानेश्वर महाराज, संत कोंडोबा महाराज, असे कैकाडी महाराज यांच्याकडनं घेऊन मित्रांनो लोकांना सांगितलं आणि त्याच्या नावाखाली लोकांनी त्याच भजन कीर्तनवाल्यांनी पैसा कमवला, पण त्यांच्यासारखे कधीच ते होऊ शकले नाहीत. तुकोबा महाराजांचे तर तुम्ही आख्यायिका किंवा त्यांचा इतिहास जरी वाचला मित्रांनो, तर त्यांचा इतिहास बघा, घरोघरी जाऊन लोकांचं कीर्तन केलं, सांगितलं, लोकांना एकत्र करून देवाच्या विषय माहिती दिली, कीर्तन करून देवाला मन कसं त्यांच्यापाशी रमवावं ते सांगितलं आणि मित्रांनो एक चांगला मार्ग दाखवला, भक्तीचा मार्ग दाखवला. पण हेच काही लोक मित्रांनो त्यांचं घेऊन भजन कीर्तन करणारे आत्ताचे काही लोक आहेत, हे आपल्याच देवी धर्माला नावं ठेवतात, अंगात येणं हा प्रकार बेकार आहे म्हणतात. हे मित्रांनो थोडंफार चुकीचं आहे, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, आज जर तुम्ही पाहिलं तर पोलिसाच्या बायकोच्या पण अंगात येतं, वकिलाच्या डॉक्टरच्या पण बायकोच्या अंगात येतं. असे काही केस मला आलेले आहेत, म्हणून मी त्यांची नावं घेणार नाही, पण सगळ्यांनाच म्हणून असू शकतो का, हे मित्रांनो खोटं आहे, हे मात्र लक्षात ठेवा. ह्याच्याच म्हणून मी मित्रांनो प्रत्येक गोष्टीला सांगतो, हां, काही लोक ढोंग करतात, काही लोकांना मनोरोगना असतं, पण काही लोक त्याच्यातले खरे देखील असतात. काही आताच्या अंगात येणं म्हणजे एक प्रकारचे स्टंटबाजी करतात, काहीतरी वेगळं करतात. एक तर मी असं पण बघितलं आहे मित्रांनो, यूट्यूबला व्हिडिओ चालला होता, त्या बाईच्या अंगात येडाई आली. येडा आल्यानंतर डोक्यावर तिनं परडी ठेवली चुंबळ करून. चुंबळ ठेवल्यानंतर एखाद्याचं बाळ इसकाटून घेतलं, म्हणले माझा परसोय म्हणून त्याला घेऊन नाचा लागले. घ्या, जर त्या पोराला काय झालं असतं, ते पोरगं पडलं असतं तर येडाईनं भरपाई दिली असती का? येडाई तिला म्हणले असते का हे माझा परसोय कसं बी नाचायचं, त्याला घेऊन उड्या मारायचं? हे मित्रांनो एक प्रकारचं स्टंट आहे, हे मात्र लक्षात ठेवा. जेव्हा माणसाच्या अंगामध्ये देव येतो तर त्याचं त्याला भान राहत नाही, त्यालाच खरं देवाचं वारं येणं म्हणतात. जर त्याला सगळं काही समजत असेल, वारं येत असेल, त्याला पुढचं काय समजत असेल, काय चाललंय कुठं काय चाललंय, त्याचा आत्मा त्याच्या अंडरकार खाली असेल तर मित्रांनो हे एक प्रकारचं ढोंग आहे, एक प्रकारचं मनोरोग आहे, नाही म्हटले की एक प्रकारचं भूताबेताळ लागला असणार आहे. पण आता या भूत येणारच्या पण अंगामध्ये देव आला म्हणून लोक गेनमाळ करतात, लाख लाख 2-2 लाख रुपये घेतात आणि गुरुदक्षिणा घेत राहतात. आता हे प्रकारचा धंदा झालेला आहे. चला तर मित्रांनो, काय लोकांचे तुमचे प्रश्न असतील मित्रांनो, देव अंगात येतं का नाही, मी असे काय 5, 7, 8 उदाहरणं तुम्हाला देतो जेणेकरून की तुमच्या मनातले डाऊट पूर्ण होतील आणि तुम्ही लोकांना नावं ठेवणार नाहीत. आता मग काय पण बघितलं की लोक कुठलं उठलं सुटलं देवालाच नावं ठेवतात. म्हणून म्हणतोय मित्रांनो, जसं की तुम्ही दहावीला जाता, नववीची परीक्षा द्यावी लागते दहावीला जाताना, दहावीला गेल्यानंतर अकरावीची परीक्षा द्यावी लागते, अकरावीची परीक्षा झाल्यानंतर बारावीची परीक्षा द्यावी लागते. तसंच मित्रांनो देवाचं पण तेच आहे. मनी नाय भावन देवा मला पावा, अशानं तुला देव पावायचा नाही रे. मित्रांनो देवाच्या विषयी त्यांना साधना करायची असेल, त्यांना प्रसन्न करून घ्यायचं असेल तर तुम्हाला पण परीक्षेमध्ये पास व्हावं लागतं, तुम्हाला पण गुरुच्या मार्गाखाली चालावं लागतं, सगळं तुमचं त्याग हे देवापाशी द्यावं लागतं. तुम्ही मन लावून अभ्यास करताय की मला कलेक्टर व्हायचं, तुम्ही मन लावून जर विद्या शिकली, साधना केली तर मित्रांनो तुम्हाला पण देव कधी ना कधी त्या साधनेद्वारे प्रकट होऊन दिसणार आहे. असे किती तर आपले साधू संतांना देव दिसलेला आहे. तुम्ही असं म्हणू शकत नाही की या जगात देव नाही, ज्या तुम्ही देवाला नावं कधीही ठेवू शकत नाही. असे खूप मोठे उदाहरण आहेत, सांगाल तेवढं कमी आणि बोलाल तेवढं जास्त आहे. म्हणून म्हणतोय मित्रांनो की पहिला तुम्ही अनुभवा, तुम्ही 4-5 पेशंट नीट करा, तुम्ही ह्या जगाला नीट करा, त्याच्यानंतर मग बोटं ठेवा. उगाच काय नाही एखाद्याला नीट केलं की म्हणायचं हे सगळं नकले, हे चुकीचं आहे. चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि तुम्हाला उत्तर देण्याचं काम हे फक्त शोधच अस्तित्वाचं हे चॅनलच करत असतात. चला तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. आता काही लोक म्हणतात देवी देवता कुठं अंगात येत असतो का, काही लबाड बोलतात लोक बाई. असं म्हणणाऱ्याने थोडा वेळ द्या मला, व्हिडिओला बघा, त्याच्यानंतर निर्णय घ्या. संचार अंगात देवी देवी येणं हे बाब सत्य आहे की असत्य आहे याबाबत समाजात बऱ्याचदा गैरसमज आहेत. अर्थातच त्या बाबतीत अंधश्रद्धा पसरवणारे देखील तितके लोक आहेत, त्याचे कारणीभूत पण काही लोक तुम्ही जाताय म्हणून त्यांना पैसा करायला लावतात.
मित्रांनो, योगी क्रिया आणि प्रचारशक्ती म्हणजे अशी यश स्वरूपी शक्ती सर्वसामान्य आणि विज्ञानाच्या पलीकडे कार्य करते. संचार भरणे म्हणजे एक प्रकारचे कुंडलिनी शक्तीमध्ये होणारे कपन आहे आणि त्या कुंडलीच्या जागृती क्रियेत शरीरात होणारे अष्टभाव म्हणजे संचार क्रिया आहे. संचार म्हणजे अष्टशास्तिक भाव जागृत होणे. ज्यावेळी आपण आपल्या आराध्य देवताशी एकरूप होतो, आपली शक्ती एक ठराविक आस्था प्राप्त करते, त्यावेळी अष्टमस्तिक भाव जागृत होतो. भक्त किती वर्ष भक्तिमार्गांमध्ये आहे त्याच्या इष्टवरती त्याचा भक्तिमार्गातील प्रगती मोजमाप होत नसून तो कुठल्या स्थितीत यावर त्याची आध्यात्मिक प्रगती ओळखली जाते. त्या इष्टदेवांची तो आराधना करतो किंवा ज्या देवावरती त्याचा श्रद्धा, विश्वास आणि मनोभावापासून तो पूजा करतो, त्यावेळी त्या अनुभवात आलेल्या क्रिया म्हणजे अष्टभाव. ते कोणकोणते आपण पाहणार आहोत. काही लोकांचे गैरसमज सुद्धा इथून दूर होते. मित्रांनो, प्रथम प्रथभाव भेद. मंत्र स्तोत्र जप करताना, ग्रंथ पठण करताना शरीराला घाम येतो, हा प्रथम भाव असा अनुभव येतो असेल तर याचा अर्थ त्याची सेवा पूर्ण जन्मातील प्रत्येक शब्द करण्यात खर्च होते. दुसरा भाव आहे, या भावनात पोचववाला हा भक्तांचा शरीर कप सुटतो, शरीरात कप जाणवते. तिसरा भाव आहे मित्रांनो रोमांच. स्वामींचं अगर इतर देवांचा जप करताना, पोथी वाचताना अनुभव सांगतात, शहारे आले तर सेवेत तिसरा भागात समजावा. मित्रांनो, चौथा आहे चतुर्थ भाव अश्रू. महाराजांच्या आठवणाने रहस्य भरून आले तर अश्रून येतात. या भाव सेवेकरांसाठी हृदयाची श्रद्धा करतो. अशा सेवेकरांकडून स्वामी कव्य ही निर्माण होते. खरे म्हणजे या भावनात गेल्यावर सेवा काल वाढवण्याला हवा. निदान एकच आसनावर बसून एका तासावर जप करावा हवी. अशी 1.5 वर्षे साधना केली तर भक्त पंचम भागात प्रवेश करतो. पंचम भाव सात्यन पद्धती. या भागात प्रवेश केल्यावर अनुसाधन जास्त वेळ अंतर्गत विश्वर संकेत मिळतात. स्वामी मग होऊन जातो. मग सर्वसामान्य माणसे पुढच्या जन्मात पुढच्या आध्यात्मिक प्रवासाला सुरुवात करतात. अष्टभाव समाप्ती. या भागात प्रवेश झाल्यावर हळूहळू सुख सुख मन अपमान निंदा स्तुती सर्व सामान वाढू लागतो. अनुभव अहंकार नष्ट व्हायला सुरुवात होते. सद्गुण वाढू लागतात. सत्यम भाव संकोच. या भागात प्रवेश केल्यास देवींची दर्शन, साक्षात्कार, संभाषण होतात. पंचतुचकरे जागरूक होतात. इतरांभूत भविष्य समजत बोलाले शब्द सत्य होतात. या भावना गुरु दुर्लक्ष करतात. साधकांना वस्कबळन आपली प्रगती करावी लागते व जन्म कल्याणाचे कार्य देखील करावे लागते. अष्टभाव या भागात साधक ईश्वराशी एकरूप होतो, सिद्ध अवस्थेत प्राप्त होते. इतर पुढं जन्मात पुन्हा ते सर्व विभागात काम करून जगाचे कल्याण करतो व समाजाचे कल्याण, लोकांचे कल्याण देखील करतात. प्रश्न विचारतात की देवी एकच वेळी एवढ्या सर्वांच्या अंगात येते असं शक्य आहे का? तुम्ही काही बोलतात तर काळूबाई आले की येडाई पण 10 जणांच्या अंगात येते, मानपान मागते, हे खरं आहे का? तर मित्रांनो हो, देवी स्वरूपात संचारित होते. त्याची जैसी भक्ती त्यास तशी प्रजती. सूर्य एकच आहे पण किरण वेगवेगळे आहेत. जो त्या किरणाचा अद्यत जाईल त्यावर सूर्यप्रकाश पडलाच पाहिजे. आपण मानतो तर भगवती एक आहे, तिचे अंश अनेक आहेत. एकच वेळी असंख्य शरीरात दाखल होऊ शकतात. मी इतके आवर्जून सांगू शकतो की अंगात देवी देवतांचे संचार भरल्याने नाटक करून जगाणारे आणि त्याचा गैरफायदा घेणारे पुष्कळ लोक आहेत. पण ज्याच्या अशा वृत्तींमुळे काही वास्तविक मूळ प्रगती संचार असलेल्या व्यक्तींना अनाथमने दोष लावणे योग्य नाही. काय ज्याच्या अंगात खरं वारं येतं तर मित्रांनो त्याला देखील नाटक म्हणून लोक सांगतात, पण त्याच्या अंगात खरंच हे देवांचं वारं असतं हे मात्र लक्षात ठेवा. संचार म्हणजे काय सहज बोलायचा विषय नाही, त्या बाबतीत सत्य आणि मूळ शोधन अभ्यास करायचा विषय आहे. भक्तींचे कैक सारे मार्ग आहेत, पण मार्ग संचार म्हटलं की लगेच सुरक्षित अज्ञात लोकांना थोडं थोडं अंधश्रद्धा वाटते, पण सर्वांची विचार करण्याची शक्ती एकसारखी कधीच नसते. लोकांना हे खोटं वाटू लागतं, अंधश्रद्धा वाटते, पण सर्वांची विचार करण्याची योग्य अभ्यास करून आपण काय खरं किंवा काय खोटं यावर निर्णय घेतला पाहिजे किंवा घ्यायला हवा. भक्तीचे मार्ग जर मोकळे असतील तर ध्येय तर मोक्षाचे आहे. संचारक्रिया देखील गुरु शिष्य परंपरा असते. गुरूंच्या मार्गदर्शनाखाली संचार भक्तींचे आणि कुंडलींचे अनुदार करून व्यक्ती भगवती सेवेत रुजू होत असतात. मित्रांनो, काही मी असं देखील ऐकलं आहे मित्रांनो की लोक फक्त नावं ठेवण्याचे काम करतात, त्याच्या मागचं सत्य त्याच्या मागचं रिझन कोणीही जाणून घेत नाही. मी मध्येच तुम्हाला सांगितलं मित्रांनो की आता हे प्रकारचा धंदा झालेला आहे. ज्याच्या अंगात खरं येतं, ज्यानं खरं देवी धर्माला देवांना बघितलं आहे त्यांना लोकांनी नावं ठेवली, भरपूर लोकांनी नावं ठेवलेले आहे. ते पण काळ आत्ताचा देखील तेच आहे मित्रांनो. ज्याच्या अंगात खरं वारं येतं आणि जो काय स्टंट करून ज्याच्या अंगात वारं येतं, जे की बळच काहीतरी वारं येतं, फक्त नाचायचं काम करतात, काही करायचं काम करतात, ज्याच्या अंगात खरं वारं येतं त्याला पण खोटं हे समजावं लागतात लोक. कारण का ते ज्या अंगात खोटं असेल म्हणलं तर ह्याच्या पण अंगात खोटंच आहे असं लोक विचार करतात. हे विचार तुम्ही केलं नाही पाहिजे, ह्याच्यावर तुम्ही अभ्यास केला पाहिजे, नंतर बोललं पाहिजे, हे मात्र लक्षात ठेवा मित्रांनो. पाची बोटे हे एकसारखे नसतात, वेगवेगळे असतात, काय बारीक असतात, काय मोठे असतात. तसंच मित्रांनो भक्ती करणारे लोक हे काय काय भक्ती करतात, काय काय मला धन दौलत भेटू दे म्हणून भक्ती करतात, काय काय लोक एखाद्याला मारू दे, याला मारून टाकलं पाहिजे, माझा भाव मिळाला पाहिजे, मला शेती आली पाहिजे म्हणून अंगात घेतात. काय काय लोक 5-5 हजार रुपये गुरुवर्याला देतात आणि कानं फुकून घेतात की बाबा मला ह्या देवीचं वारं पाहिजे, मला ह्या देवीची सेवा करायची, मला ह्या देवीचं वारं द्या, मला बी लोकांपाशी मान भेटला पाहिजे. आणि गुरुवर्यांना काय पाहिजे हो, लोकांना त्यांना पैसाच पाहिजे. आजच्या काळामध्ये पैसा हा खूप मोठा देवांपेक्षा मोठा आहे असं समजा. पैसे घेतले का आणि फुकला आला, ते देव आहे का भूत आहे का चेडा सोडलेला आहे काय सोडलेला आहे हे तुम्ही ओळखू शकत नाही आणि ते पण ओळखू शकत नाही. त्याचं द्यायचं काम आहे, तुमचं घ्यायचं काम आहे. मग तुमचा हळूहळू हळू देवींची सेवा तुम्ही करत जाताय, मग तुम्हाला हळूहळू फटके फसायला चालू होतात. मग तुम्ही परत देवाला दोष देताय की बाबा माझी देवी अंगात आली, हिनं अशीच आहे, देवी आल्यापासून मी बरबाद झाले, मी हे झाले. पण तू केलेले काय कर्म असतील, तू मध्ये मध्ये कशी वागली हे पण तू देवाला सांगितलं पाहिजे. देव हा फक्त आशीर्वाद देण्यासाठी हातपाय देवाने दिलेले, तुम्ही हातपाय चालवा, कामं करा, पण तुम्हाला आहे ना श्रेय देणार देव, तुम्हाला तवा आशीर्वाद देणार आहे. मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. देवाचे जरी अंगात जरी येत नसेल, देवाचे जरी तुम्ही अशी जरी भक्ती केली आणि खऱ्या मनानं जरी भक्ती केली, जर मित्रांनो जेवढ्या अंगातल्या वाऱ्याच्या ताकद नसेल तेवढी ताकद तुमच्यात असेल. वाऱ्यात जेव्हा तिच्या अंगात वारं येईल तेव्हा देव तिला सांगेल पुढचा काय मार्ग आहे काय नाही ते भक्तांना. पण तू त्याचा चेहरा बघितल्यानंतर सगळं सांगशील जेव्हा तू देवाची आराधना खऱ्या मनानं करशील. अंगात येणं म्हणजे एक प्रकारचं असं नाही की ते दोघांचे कवडे बघत हिंडतोय, तसं नाही मित्रांनो. असे किती तर साधक आहेत, स्वतःच्या धावजी पाटलाच्या अंगात का काली येत होती का? हा परम सावंत असा महाकालीचा भक्त होता, त्याच्या अंगात काली येत होती का? नव्हती येत मित्रांनो. ते साधक होते, देवींची साधना केली, देवी त्यांना साक्षात प्रसन्न झाले. ज्याच्या अंगात वारं येतं, आम्हाला असं विचारून दाखवा, ज्याच्या अंगात वारं येतं त्यांना कधी देवीला खरं खरं रूप बघितलं आहे का? त्याचं उत्तर येतं नाही. मी जसे देवळात बघितले तसेच माझ्या स्वप्नात आलेले असे लोक तुम्हाला सांगतात. पण खरं देवीचा अवतार ज्या साधकांनी बघितलेला आहे आणि फक्त ते शिष्यांना सांगितलेलं आहे, आपल्यासारख्यांना ते सांगितलेलं नाही. ज्या शिष्याने घेतलं ते डोक्यात ठेवलं, ज्या शिष्याने घेतलं त्याचा वाईट प्रचार केला आणि त्याचा माल मसाला लावून लोकांना काहीही सांगितलं. मित्रांनो, काही लोक म्हणतात की अंगात येणं, अंगात येणं, अंगात की ऐकून ऐकून माणसाला बेजार होतं. पण लोकांनो, जर तुम्ही अंगात येणं एखाद्याला नावं ठेवत असाल, एखाद्यावर तुम्ही बोलत असाल, तर तीन बोट हे तुमच्याकडे आहेत, एक बोट फक्त त्या माणसाकडे आहे. मग तुम्ही त्याच्यावर रिसर्च करा, अभ्यास करा, त्याच्यानंतर तुम्ही ठरवा. कारण अभ्यास केल्याशिवाय 10वी पास होता येत नाही. घरात बसा आणि फक्त ओम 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 करत बसा मित्रांनो, ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय करत बसा. तुम्ही काय 12वी आणि 10वी पास होणार नाही. तुम्हाला देवाची साक्षात्कार भेटन, तुम्हाला देवाची मूर्ती दिसन, तुम्हाला देवाची पिंड दिसन, पण तुम्हाला तेव्हा देवच दिसेल. ज्याचे तुम्ही अभ्यास करताय, ज्याची तुम्ही साधना करताय, तेच तुम्हाला देव दिसन. आजकालचे तर मी असं पण बघितलं आहे, 17-60 देवा अंगात येतात. काळूबाई येते, धावजी पाटील येतो, अंबाबाई येते, पण भक्ती देवाच्या एका पण विषयामध्ये भक्ती खरी नाही. पण लोकांचे कौल आले की सुटले पाहिजे, देवाला वचनात बांधून घेतात की बाबा माझा कौल सुटू दे देवा, माझा ते सुटू दे, असं करू दे. पण लाख रुपयाचं कामं करतील पण देवाला 10 रुपये ठेवतील, हे असे काही लोक आहेत. पण कधी असं म्हणणार नाहीत की 10 लाख रुपये मला ह्याच्याकडून आलेत, पण 2 लाख रुपये तर गोरगरिबांना देवाच्या नावाखाली जीव घालू, असं कधी म्हणणार नाहीत. कारण प्रत्येक गुरु असो, प्रत्येक साधक असो, हे आपले घर भरून घेण्याचं काम करत असतो मित्रांनो. आत्ताच्या तर युगामध्ये प्रत्येक साधक असो, कोणी असो, पुजारी असो, कोणी असो, मी देखील असो, आता स्वतःचं फक्त घर भरण्याचं काम करतो. काय माल मसाला लावला आणि लोकांना सांगितला, लोक बुडतील, झाली घेणमाळ, घे 2 लाख, घे 3 लाख. अरे ते वारं खरं आहे का का खोटं आहे तीही पडताळणी करायची नाही. त्याच्यावर एक देखील व्हिडिओ बनवला होता देवाची, जसं देव आपली परीक्षा घेतो तुमचं देखील कर्तव्य आहे की देव तुम्हाला आला आहे का नाही बघायची, त्यांची देखील परीक्षा घ्यायची. काय लोकांनी त्याच्यावर व्हिडिओवर मला टीका केली, पण मित्रांनो खरं हे कधीही लपून राहत नाही, कधीही लपून राहत नाही. मित्रांनो तुम्हाला परीक्षा द्यावंच लागते. जर तुम्ही पोलीसमध्ये गेला, मिलिटरीमध्ये गेला तर तुम्हाला फिजिकल पण द्यावं लागते, प्रॅक्टिकल पण द्यावं लागते. तसं देवाबाबतीत ज्या देवांचं तुमचं वारा अंगात येतं त्याची देखील परीक्षा घेतली पाहिजे की नेमका हा देव आहे, भूत आहे का चेडा आहे का भानामती आहे. देवासारखा देखील भूत खेळतो, देवासारखा देखील भूत गजर करतो, त्याच्यामध्ये काय अवघड नाही. पण काय गोष्टी असतात ते फक्त देवाला आणि गुरुला आणि ज्याच्या अंगात वार आहे त्यालाच माहीत असतात. ते काही गोष्टी असतात ते ज्यानं वारं रिकामी करतो, गेनमाळ करतो त्यानंच विचारलं पाहिजे. आमच्यासारख्यांना बोंबा नाही. आम्ही काय त्यांच्याकडे बघायला गेलो नाही की त्यांचे वारं खरे आहेत का खोटे आहेत. मित्रांनो हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो जर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा. जर तुम्ही कुठल्या देवा धर्माविषयी भक्त असाल तर चांगभलं लिहायला मात्र विसरू नका, उदं उदं लिहायला मात्र विसरू नका. आणि मित्रांनो काळूबाईच्या नावानं चांगभलं, सुरूरच्या धावजी पाटलाचं नावानं चांगभलं लिहायला पण मात्र विसरू नका. जर तुमच्या मनामध्ये कुठली शंका जरी असेल, काय जर विचारायचं देखील मला काय असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काय अटी दिलेलं आहे त्या अटी वाचून मला कधीसुद्धा तुम्ही मला कॉल करू शकता आणि तुमच्या शंका मला विचारू शकता. मग तुमची विषय कुठलाही असो, वशीकरणाविषयी असो, चेड्या गोट्यांविषयी असो, कुठलाही विषय असो, कधी काही मला तुम्ही विचारू शकता. जसं मी उत्तर देईल तसं तुम्ही. मित्रांनो अंधश्रद्धापासून खरंच लोकांनी सावधान देखील झालं पाहिजे. मित्रांनो आता अंगात येणारे प्रकार तुम्ही बघितले, काय काय लोक म्हणतात की बाबा साक्षात माझ्या गुरुच्या रूपात साक्षात मग काली आली, काळूबाई आली. अहो हे स्वतःला देव समजायला लागलेले आहेत, हे स्वतःला देव समजायला लागलेले आहेत, हे मात्र लक्षात ठेवा. कधी जो माणूस स्वतःला देव समजून घेतो तो कधीही देवाचा भक्तच होऊ शकत नाही. मी तुम्हाला कोऱ्या कागदावर लिहून देतो. माझे सुरूरचे धावजी पाटील असो किंवा चेडा गोटा असो, कधीही देवाच्या खालीच राहिले, देवाच्या खाली राहिले, साईडला नांदले, पण देवासारखं व्हायला कधीच त्यांनी बघितलेलं नाही. अरे तुम्ही तर मनुष्य रूपे अवतार आहात, तुम्हाला तर एक विद्या शिकता येत नाही, ते बी खोटे प्रसार करता तुम्ही. तुम्ही देवाच्या नाव घेता की ह्या रूपा मला काळूबाई दिसली, काळूबाई साक्षात माझ्याकडे दर्शन दिले आणि हिच्याच रूपात काळूबाईनं दर्शन देऊन गेले, हिच्या रूपात काळूबाईनं दर्शन देऊन गेले, हे खोटं आहे. काळूबाई आले तर बा एक वेगवेगळ्या रूपाने येईल, पण तिच्याच रूपात कशी काय काळूबाई येऊ शकते? हे काही लोकांनी यूट्यूबवर असे गाणे काढलेले, त्या गाण्याच्या विषयी मी बोलतोय मित्रांनो. मला कधी कधी विचित्र वाटतं. एक आहे तिला पूर्ण दागिन्याने भरलेले, तिच्या अंगात काळूबाई येते आणि दागिन्याने भरलेले आहेत, बरोबर? त्या टायमाला तिचं सोनं कुठं पडतंय का नाही पडतंय त्यांच्या शिष्यांचं लक्ष होतं. असे काही व्हिडिओ देखील मी बघितलेले आहेत आणि ते स्वतःला देवीचे भक्त समजून घेतात. आज जर काळूबाई विचारले मित्रांनो, काळूबाईंनी युद्ध केलं त्यांच्या चेड्या गोट्यांनी मित्रांनो, असं कुठलं तंत्र करून सोन्याच्या चांदीच्या अपेक्षा केलेल्या नाहीत. खाना दाना दिल्यानंतर तेव्हा ते खुश होतात आणि लोक देवाच्या नावाखाली फक्त कोट्यवधीची अपेक्षा करतात आणि म्हणतात माझं मन भरलं नाही. काय काय तर गुरुवर्य स्वतःला देव समजायला लागलेले, स्वतःला देव, हे मात्र लक्षात ठेवा, हे चुकीचं आहे. जो गुरु स्वतःला देव समजत असेल तो गुरु कधीही करायचा नाही. जो स्वतःला भारी समजतो तो कधी गुरु करायचा नाही. हां, त्याला जर ज्ञान असेल, ज्ञान असेल तर त्याच्याकडनं तुम्ही गेनमाळ करा, त्याला काही प्रश्न विचारा. जर तुम्हाला जे प्रश्न तुम्हाला माहीत नसतील ते गुरूंना विचारा. जर त्याला ते उत्तर देता आलं तर त्या टायमाला त्याच्याकडनंच गेनमाळ करावा. मित्रांनो, हे झाले, कळलंच असेल की अंगात येणं हा प्रकार काय आहे. मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा झाला आणि मित्रांनो, अंगात येणं हे पहिला चौकशी केली पाहिजे. आणि अंगात येणं जे काय मला विचार लोकांनी विचारलं तर मित्रांनो, अंगात येणं त्यामध्ये पास होता येत नाही सहजासहजी आणि साधनेमध्ये जर बसला तर तिथं पण लवकर तुम्हाला सहजासहजी साधना करता येत नाही. तसंच मित्रांनो, म्हणे नाही भावन देवा मला पाव असल्या लोकांनी तर मला प्रश्न विचारलाच नाही पाहिजे, हे मात्र लक्षात ठेवा. चला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायचं मात्र विसरू नका आणि धावजी बाबाच्या नावानं चांगलं सुरूच्या धावजीचं चांगलं लिहायला पण मात्र विसरू नका. धन्यवाद.